मम्मी आज इतक्या लवकर स्वयंपाक,
काय रे? अरे हा ना, रात्रीचं लई गरम होते बघ, कुकर लावून ठेवलाय.
म्हणून आता पंखा लावणार स्वयंपाक.
हो.
मग आज लय लवकर करणार.
हा ना, स्वयंपाक करते, रात्रीचं गरम होते, खूप गरम होते. मित्रांनो, हे बघा, वरण भात झालंय. आता रस रस गाळून घेतेय. मस्तपैकी गाळून घेतलेलं, एकसारखं रस पडतो.
चमच्याने मिक्स करते, लवकर पडल.
चमच्यानेच मिक्स करणार आहे. चाळणी मोठी पाहिजे, पण काय करा, आमच्याकडे चाळणी मोठी नाही.
गव्हाची घेते का?
<laughs> नाही, छोटी चाळणी आहे, त्याच्याने पण छान होत साखरेमध्ये.
ती होती की आपल्याकडं. नाही नाही, ती बेसनची आहे बराबर, ती नाही वापरता येणार,
नाही पण नाहीच आहे, पण ही चाळणीने मस्त गाळायचं, मस्तपैकी घाण पण निघते आंब्याची आणि आपल्या साली वगैरे असतात ते पण निघून जातात.
ती वरती अडकून राहतात.
हा, अडकून जातात, निघतात ते छान. तर चला, हे ते चाललंय आमचा स्वयंपाक. दूध आज काय झालं तनिष्काने काय माहिती की कोणीतरी फ्रीजच बंद करून ठेवला होता. तर फ्रीज बंद केला आणि त्यात सगळं गरम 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 झालंय. दूध पण, चहाला दूध घेतला तर दूध गरमच. म्हटलं बापरे, खराब झालं का नाही. मग मी परत गरम केला मित्रांनो. आता म्हटलं पटकन स्वयंपाक करावं, वातावरण झालंय पावसाचं.
बघा पॉपकॉर्नवाला आलाय आत्ता.
हम्म, आज लवकर आला पॉपकॉर्नवाला, साडेपाचलाच आला, नाही तर सहा सव्वा सहाला येतो. बघा, माझा रस गाळायचं चालू आहे मित्रांनो.
काम चालू आहे.
तुम्ही लोक रस गाळतात की नाही तसं सांगा. आम्ही गाळतो. गाळल्याने जरा हे बघा किती कचरा निघतो तरी, बारीक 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 बारीक. हे बघा, काळा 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 असतं हे.
मिक्सर आणि रसमध्ये कलरच दिसते ना, दोघांचा कलर एकच आहे.
हा.
तर आता मंदिरात पण जायचंय. इथं पाण्याची बॉटल भरून ठेवली. तनिष्काला सांगितलं होतं हे आंब्याच्या साली कोळी सगळे डस्टबिनमध्ये टाक, त्याने इथं ठेवली. इथं मम्मीने कांदा बटाटा, आपलं काय बटाटे नाही घेतले ना, नुसता कांदा घेतलाय बघा.
नाही, कांदाच घेतला, स्वस्त भेटला म्हणून घेतलं.
कितीला?
पन्नासला तीन किलो.
तीन.
हम्म.
पहिले पन्नासला दहा होता.
पंचवीसला पाच होता. <laughs> नाही, पंचवीस ते पस्तीसला, पस्तीसला पाच किलो यायचा कांदा.
घे,
आता वीस रुपये किलो झालाय. आता शेतकरीची मजा झाली मित्रांनो. आता शेतकरी श्रीमंत व्हायला लागला.
सबका टाइम आता है.
सबका टाइम आता है, बराबर आहे. तर चला मित्रांनो, आता मी रसबीस बनवते, आवरती, पटकन मंदिरात जाऊन येते. चहा पाणी झाला, फक्त चपाती राहणार आहे आणि वरणाला फोडणी ती नंतर गरम गरम देणार आहे. बाकी
ते काय आमच्या मम्मीचं बाय हात का खेले मित्रांनो, बाय हात का खेले.
काय? हा, चपाती बनवायला काय नाही, आता मला सवय झाली आहे. पहिले लागायचा वेळ.
बोलता बोलता कधी होऊन जातं ते कळत नाही.
हा ना, बघा ना, पाणी गरम हे आहे, वेळ पळत नाही. बारीक केलंय, थोडीशी जाळ पाहिजे होती.
ते
जाऊ दे, तर जसं आहे तसं गाळायचं.
सोया टाकते थोड्या थोड्या, छिद्र होईल.
नाही नाही तसं नाही.
तर चला मित्रांनो, या तुम्ही पण आमरस चपाती आणि वरण भात खायला.
आणि भाजी पण, भाजी आता मार्केटमध्ये चालली आहे.
भाजी कशाची? मार्केटला पण जाणार नंतर.
शिमला मिरची आणली आहे. नुसती शिमला मिरचीने काय होणार आहे? खरं तर मी शिमला मिरची पावभाजीला आणली होती, तर ते पावभाजीचा बेतचा टाइमच जमेना. तर म्हटलं जाऊ दे, आज आंबे दिसले होते तर आंबे आणले. केसर आंबा आणला, हापूस आंबा तर नाही आणला बाबा, हापूस लई महाग आहे, म्हणून म्हटलं केसर आंबा आणा. तर आता मी केसर आंब्याचा रस बनवतो. केसर तर पण छान पडतोय बघा, एक सारखं पडतो, मऊसूर मस्त स्मूथ पडतो.
असं वाटतं लस्सी आहे.
पी लस्सी, दूध टाकाने बनव, मँगो शेक झाला.
नको आपल्याला, नंतर तुम्ही कमी देताल.
काय नाही दे ज्यांनी त्यांनी वाट्याचं हे झालं की कमीच भेटतंय.